देगलूर तालुक्याच्या सुपुत्राचं वीरमरण. सचिन यादव वनंजे काश्मीर येथे चकमकी दरम्यान शहीद. बधवार पार्कमध्ये कडेकोट पोलीस बंदोबस्त. युद्धाच्या पार्श्वभूमीवर मुंबईत सागरी किनाऱ्यांवर बंदोबस्त. मच्छीमारांना समुद्रात जाण्यास मनाई. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी बोलावली बैठक. तीनही लष्कर प्रमुखांसोबत दोन तास चर्चा. भारताच्या कारवाईची विस्तृत घेतली माहिती. भारतीय सैन्याकडून सात दहशतवाद्यांचा खात्मा. जम्मूच्या सांबामध्ये लष्कराची कारवाई. घुसखोरीचा प्रयत्न हाणून पाडला. होशियारपूरमध्ये चिनी बनावटीचं मिसाईल सापडलं. कमाई देवी परिसरामध्ये मिसाईल सापडल्यानं खळबळ. पोलिसांकडून तपास सुरू. आकाश क्षेपणास्त्राचा प्रभावीपणे वापर. पाकिस्तानी हल्ले परतवण्याकरता मिसाईलचा वापर. मेड इन इंडिया आकाश क्षेपणास्त्र पाकिस्तानवर भारी. भारत पाक तणावाच्या पार्श्वभूमीवर सुरक्षेत वाढ. मुंबई, दिल्ली, चंदीगडसह महत्त्वाच्या शहरांमध्ये सुरक्षा वाढवली. ठिकठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त. पाकिस्ताननं केलेल्या गोळीबारात मोठ्या प्रमाणात घरांचं नुकसान. तोफांचा मारा केल्यानं घर छिन्न विछिन्न. एलओसी जवळ पाकिस्तानी सैन्यानं केला होता गोळीबार. पाकच्या गोळीबारात एलओसी जवळ घरांचं नुकसान. सर्व एटीएम आणि डिजिटल सेवा पूर्णपणे कार्यरत, एसबीआयची माहिती. तर इंधनाचा मुबलक साठा असल्याचीही इंडियन ऑइलची माहिती.